पण आपल्याला देवानं शरीर चांगलं दिलेलं आहे. पण ज्यावेळेस असणार ज्या व्यसन व्यसनामुळं शरीराला कर्करोग, कॅन्सर हे होऊन असणार जे पन्नास वर्षातलं पंचवीस वर्षामध्ये मरून चाललेलं आहे. बापानं लेकराला खांदे द्यायची वेळ आलेली आहे. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेले आहे, हे आरोग्य एवढं मोठं आपलं कोणतंच नाही. पैसा खूप आहे पण शरीर रोगिष्ट आहे. तसं हे शरीराला आरोग्य करण्यासाठी म्हणजे रोग नाहीसे करण्यासाठी तंबाखू, गांजा, बिडी, जर्दा, दारू, गुटखा हे आरोग्य आयुष्य कमी करून घेण्याचं काम आहे. म्हणून जस्त्याने विचार करावं, आरोग्य एवढं मोठे असताना सुद्धा हाताने आरोग्य का कमी करून घ्यावं? आयुष्य देवानं पन्नास दिले तर पंचवीस मध्ये जाऊ चाललेलं आहे. मग कोण गेलं त्यानंच जातंय म्हणलं तर काय सांगावं म्हणलं. आजकालची नव्वद टक्के पिढी व्यसनाधीन झालेली आहे. मायनं बापानं प्रत्येकानं सांगलेलं आहे. मग शेवटी आईबापाचं कर्तव्य काय? आईबापानं जन्म देणं, दोन हाताचं चार हात करणं आहे. चार दिवस जाईल त्यानं जगल, मरून गेलं त्यानं जाईल, कुणाचं काय जाणार आहे? म्हणून आईबापानं जे तळमळीनं सांगतात ते आपल्यासाठी सांगतात. म्हणून पहिले व्यसनाधीन व्यसनमुक्ती हे मोठं आहे. शास्त्र सांगितलेलं आहे, संपत्ती कमवू नका, संतती कमवा. संपत्तीपेक्षा संतती मोठी आहे. संपत्ती कितीही जर कमावल्या, जर पोरग व्यसनाधीन झालं, संपत्तीचं नायनाट करते म्हणून. म्हणून संपत्ती कामाची नाही. म्हणून लहान मुलांना संस्कार द्या. त्याच्या दैवानं काय का होईना, शाळेबरोबर त्याला हरिपाठ, भजनाला जाणं, मंदिरला जाणं, देवाचं नामस्मरण करणं, कीर्तनामध्ये उभारणं, हे संस्कार देणं आईचं कर्तव्य आहे. म्हणून हे संस्कार देणं आपलं कर्तव्य आहे, तर आपलं उपयोग आहे. म्हणून ह्या जन्माला आल्यानंतर विठ्ठलाचं नामस्मरण करणं एक महत्वाचं आहे. दुसरं आरोग्य हे देवानं चांगलं देते त्याला रोगी म्हणून घेऊन हाताने रोगी म्हणून घेणं हे मूर्खाचं लक्षण आहे. दोन सांभाळा आणि आपली संपत्ती कमवा. एक प्लॉट शेती घेऊ नका, पण आपल्या लेकराची सुधारणा करा, लेकरावर चांगले संस्कार द्या, हे मोठी संपत्ती आहे असं शास्त्र सांगत आहे. म्हणून त्या ठिकाणी आता या गणेशाच्या चरणी मी मी आहे ते विनवणी करून एक चाल होईल आणि कीर्तन संपवणार आहेत. आजच्या छत्रपती गणेश मंडळानं माझ्याकडे अचानक विनवणी केलं, मला नाईलाज झालं.
म्हणल्यानंतर असं आहे, पांडुरंगाचा पांडुरंग बी जर पंढरपूरमध्ये असेल तर त्या पांडुरंगाच्या काही लोकांना पुढून जातात पण पाया पडणार म्हणजे. तसं ज्याची किंमत ज्या गावात पांडुरंगाला नाही तसं प्रत्येकाची किंमत प्रत्येकामध्ये गावामध्ये राहू शकणार म्हणलं, कोणी राहू द्या. तर तसं हे माझं कीर्तनाचा शब्द गणेश मंडळाच्या मान देऊन केलेला आहे म्हणलं. गावात कीर्तन मला करणं वेगळं वाटतंय म्हणलं, कारण काही जण वेगवेगळं म्हणतात. म्हणून त्या गणपतीमुळं त्याला बघून आपण कीर्तन करू लागलेलं आहे. कीर्तनासाठी कोणता महाराज मोठा नाही. मी मी स्वतः युट्यूब चॅनल चालू केलेला आहे. देवाची भक्ती म्हणल्यानंतर कीर्तन करावंच काय, मी स्वतः कीर्तन प्रवचन माझ्या युट्यूबवर टाकलेलं आहे. Satya Ganesh Jivala युट्यूब ओपन करा म्हणलं, पुरा तुम्हाला एक एक आता सुरुवात केला, पुरा ग्रंथ ऐकायला मिळतील, पुरा सहा शास्त्र अठरा पुराण ऐकायला मिळतील. आता सध्या शिवलीला अमृत पहिला अध्याय, दुसरा अध्याय, अकरावा अध्याय टाकला म्हणलं. त्याच्यामध्ये गजाननराव अजून वाचक आहेत, किती लोक बघले त्याच्यावर लगेच आपल्याला माहिती येते आहे. म्हणजे देवाचं कार्य करण्यासाठी म्हणजे तुकाराम महाराज सांगितले, आपणा जे जे ठाऊक आहे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण. मी इथंच कीर्तन केल्यानंतर मला लोकांना पोहोचते असं काही नाही म्हणलं. युट्यूब लोकवर तर हजारो लोकांना पोहोचू लागलेला आहे. मी युट्यूब करून चार पाच महिने झालेला आहे चालू करून. आमच्या युट्यूबला चालू करण्यासाठी आमचे ओम पाटील सहकार्य केले म्हणलं, त्यांनी युट्यूब चालू करून दिले. आज युट्यूबला ओपन करून बघा, साडे तेवीस हजार लोक बघलेले आहेत, नऊशे ब्याऐंशी लोक लाईक केलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मोठेपणा सांगणार नाही, देवाचे साडे तेवीस हजार लोकांच्या कानावर पडणं म्हणजे माझं भाग्य आहे. ह्याच्यासाठी आपण हे युट्यूबची सेवा चालू केलेलो आहोत. म्हणून छत्रपती गणेश मंडळाचं आपण आभारी आहोत, कारण आपलं गाव रूप लहान पण कीर्ती महान. आपल्या गावाचं वर्णन किती केलं तर कमी आहे, कारण धार्मिक कार्यामध्ये आमच्या इथं कोणीच कुणाला विरोध करणार हे आपल्या गावचं वैभव आहे. कोण्याही माणसानं कोण्याही टाइमला कोण्याही कामाला पट्टी जाऊन एकलही वही फिरू दे, ह्या गावाचं वैभव असं आहे की मला कळाल्यापासून असणारं ते काम आहे ते यशस्वी होणार, कोणी विरोधच करणार नाही. तर आपलं गावावर धार्मिक गाव, काही गावामध्ये धार्मिक खोडसाळे करतात म्हणून पुढे चाललं की पाय धरून ओढायचं. तर आपल्या गावामध्ये एक सर्वाला कळालेलं आहे की कोणी का करणार धार्मिक काम चांगलं आहे, आपल्याला करता येणार गेलं तर हरकत नाही, पण त्या व्यक्तीने तर करू लागलेलं आहे. म्हणून एखाद्या वेळेस जर चांगलं कार्य चालू असेल, देव कार्यासाठी मान पान काहीच नाही, कोणी विचारू दे न विचारू दे, एकलाही माणूस आलं दहा रुपयाचं द्यावं, पाच रुपये द्यावं, पण तू कशाला गणपती बसेलास, तू कशाला परू करलास, असले शब्द वापरू नये. म्हणून शास्त्रानं सांगितलेलं आहे की घराला जर आग लागलेली असेल तर शास्त्राच्या नियमानं पाणी घेऊन विझवावं, पाणी जर घेऊन विझवणं होत नसेल तर घरात जाऊन बसावं, पण पेट्रोल तर आणून टाकू नये म्हणलं मध्ये.
म्हणून तसं आपल्या गावाला सांगायची गरज नाही म्हणलं, प्रत्येकाला माहिती आहे म्हणलं. तर आपण धन्यवान आहोत म्हणलं की आपल्या गावामध्ये खूप धार्मिक कार्यक्रम होतात म्हणलं. चार आठ दिवस पंधरा दिवस झाले तर आपल्या गावाच्या मानानं कोणतं मोठं काही श्रीमंत लोक नाहीत तरी एवढं गणपती मंदिरचं स्लॅब पडलं, हनुमान मंदिरचं स्लॅब पडलं. खूप भाविक लोक आहेत म्हणलं आपल्या गावामध्ये, दानशूर आहेत म्हणलं. फक्त आपल्या गावामध्ये कोणी पुढे करणार पाहिजे म्हणलं, होऊन पुढाकार पुढे होऊन केल्यानंतर कोणतंच कमी पडणार म्हणलं. तर ह्या ठिकाणी छत्रपती गणेश मंडळातर्फे आज जे कीर्तन सेवा ठेवलेलं आहे ते खूप चांगलं आहे म्हणलं. असंच आहे ते छत्रपती गणेश मंडळांना असंच उत्सव त्यांचा चालू राहावं. माझ्या गणपतीला असं विनंती करतो, गणपती राया तू सर्व देवताचा बुद्धिदाता आहेस की आमच्या गावामध्ये धार्मिक कार्य करण्यासाठी सर्वाला सुबुद्धी दे, चांगली बुद्धी दे, वाईट बुद्धी देऊ नको, एकमेकामध्ये भांडणं लावून विघ्न आणू नको, कारण तूच बुद्धिदाता आहेस. असं मी माझ्या गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि असंच हे कार्यक्रम शेवट चालू राहावं. आणि प्रत्येकानं कल्पना सोडून द्या, कोणी कुठं गणपती बसेल, कोणी कुठं, गलीला घरला गणपती राहते म्हणलं, ज्याचा अधिकार त्याला आहे म्हणलं, गणपतीची भक्ती आहे म्हणलं, म्हणून आपण ह्याला त्याला विरोध करायचा नाही म्हणलं. देणं व्हायला दोन रुपये द्यायचं नाही तर मुकाटी तर उभं बसायचं म्हणलं. भिकारी आलं तर दान वाढायचं, नाही गेलं तर तुला हात नाहीत का, तुला पाय नाहीत का, म्हातारा आहेस का, असलं बोलायचं नाही, नाहीतर उभं बसायचं म्हणलं. जबरदस्तीने तर कोणी येऊन आपल्याला पट्टी मागणार म्हणून. म्हणून एवढं आपल्याला सांगायची गरज नाही म्हणलं. आपल्या इथं सर्व लोक कीर्तन प्रवचन ऐकण्यामध्ये तज्ज्ञ झालेले आहेत, अनुभव आलेला आहे. म्हणून एवढा असणार या ठिकाणी जे काही मी शब्द बोललेला आहे, मी कोणता काही महाराज नाही, सर्वांना माझी विनंती आहे, फक्त कीर्तन संपल्यानंतर गणपतीच्या पाया पडा म्हणून. कोण्या शास्त्रामध्ये महाराजच्या पाया पडून लिहिलेलं नाही, हे चुकीचं आहे म्हणलं. महाराज पाया पडून घेतलं त्याला मोठेपणा वाटतंय, पण शास्त्र सांगितलेलं आहे पाया पडून घेण्यासाठी त्या महाराजामध्ये पुण्याचे सामर्थ्य राहते, नाही तर त्याचं पाप येऊन ह्याच्या पायावर बसते म्हण. अरे महाराज गेल्या जाऊन तीर्थयात्रेमध्ये आंघोळ केल्या बी जायना म्हण हे पाप. लय महाराजाला पाया पडून घेणारला लय मोठ्या लोकांना लय शोक वाटतंय, कोणतरी येऊन पाया पडू द्या, लय व्हावा करतात. व्हावा करून घेऊ नका, कुणाच्या पाया पडून घेऊ नका. पाया पडून घेणं लय सामर्थ्य पाहिजे, लय पुण्य पाहिजे. ज्या महाराजानं पाया पडून घेतल्यानंतर सर्वांचं पाप महाराजच्या पायावर बसते म्हण. महाराज जर तीर्थयात्रेला स्नानाला गेलं ते पाप गंगा यमुना नदी ज्या स्नानाला गेलं त्या स्नानाला गेल्यानंतर पाण्यात निघून जाते म्हण. पुन्हा पावसाळ्यात पाणी पडलं की ते पाप येऊन पडतंय पडतंय, नाल्याला विहिरीला बोरला पाणी भरतंय, त्याच बोरचं पाणी अजून नळाला येते, ते आंघोळ केले की महाराजच्या पायावर येते.
म्हणून विनवणी आहे, माझ्या कोणीच पाया पड नका. कीर्तन झाल्यावर गणपतीच्या पाया पडा, दुसऱ्या महाराजच्या पडा ना पडा, मी काहीच बोलणार नाही. मी शास्त्रात जे आहे त्यानुसार मी बोललेलं आहे. तर आता पुढची एक आपली चाल होईल, ठोबा रुक्माई भजन होऊन चाल होईल. चाल होईल्यानंतर तुकाराम तुकाराम भजन घेतल्यानंतर
बाकीची चाल महिला मंडळ म्हणतील.
जय जय ठोबा रखुमा,
जय.
जय जय ठोबा रखुमा,
विठोबा रुक्माई, जय जय तुकाराम.
जय जय ठोबा रखुमा. हरी हरी. तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही.
का म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही.